हा की आव कमेंटच लय असते त्याच्यामुळे वाचता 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 एवढं.
ते असं कसं नाव आहे ना, वाचता वाचता रिप्लाय कोणा कोणाला द्यायचा.
मग आता काय बुंगीला घेऊन जाणार आहे का तुम्ही?
बुंगीला घेऊनच जाते आता. पी पाणी पिले ताण लागले काय माहिती बाई.
त्यांना तर इतका आनंद झाला आपल्या बुंगाबाईला बघून आनंद, बुंगे करून असं गळ्यातच
आता स्पेशल घरी येते बुंगीला, बुंगीसाठी एखाद्या दिवशी.
तिकडं तरा तरा आल्या की डायरेक्ट हिला मिठीच.
अचानकच कळालं ना वा आला म्हणून, ठरवून असल्या मग काय वाटत नाही का.
आणि काय म्हणतात ना का, बुंगे किती गोड दिसते अगं तुला छान दिसायला लागली, आवळ आवळ पकडायला लागल्यात. म्हणजे बघा गाठ बीट पण कुठं कुठं पडतात. आता काय वाटलं पण नव्हतं त्यांना पण आणि आपल्याला
नाही घरी येणार आहे तुमच्या, पण कसं आहे माहिती का सध्या तरी आता तिकडून फिरून आला.
कधीतरी एक दिवस निवांत या आमच्या घरी.
असंच रविवार गाठून पाऊस बिऊस नसला ना मग येतो.
अगं तू तर किती छान वेणी घालती.
<laughs>
घालते सगळ्यांच्या घातल्या ते तिने वेण्या सगळे आणल्यात बघा. कुठं आणले
मला वाटत होतं बरं का
बरं आहे का ग तुला? बरं आहे का?
बरं वाटतंय. तिला आणलं होतं लगेच दवाखान्यात.
ही कोण आहे?
ही धीराची मुलगी आहे.
हा ते जाऊ बाय बघितलं बघा मी व्हिडिओ मध्ये सकाळी.
हा ते सारखे
हा स्वाती ताई
हा हम्म.
भटीवर असते.
मग यायचं ना का माझ्या घरी? हम्म येते ना?
येते ना चिमू? हा
चल मग आता नको जाऊ मम्मी बरं.
हम्म हम्म.
नाही
जाणार हळूहळू जाणार.
चल की मग माझ्या बरं कधी येणार? हा मम्मीला पण घेऊ ना?
काय
चल मम्मीला पण घेऊ, भैयाला पण घेऊ.
नको, मी नाही येत आता, तुमची तुम्ही दोघी बघा तिकडं. का त्या मावला किती आवडायला लागली बघ तुला.
की
कुठं
बघ किती एवढा आनंद झाला. तुझी आई सुद्धा तेवढे तुला चुरगळून मुरगळून पिरगळून घेत नाही तेवढे ते मागे घ्यायला लागले.
चल तुला ड्रेस घेते, परत नेऊन घालवते.
पण कुठं ठेवू त्यांना कळ नाही तिला कुठं ठेवू. त्यांना किती आनंद झाला बघ, ती लाजायला लागली ग.
बघा हे सोशल मीडियावरचं प्रेम क असं असतं या.
असं असतं बरं.
ज्या ज्याला हाय त्याला कदर नाही.
काय म्हणते
मला पण पोरगी नाही.
हा का न्या मग
आता माझ्या पोरगी नाही, न्या मग न्या.
घेते नेते मग हिलाच. मला मला लय आवडती अहो, नेते हिलाच मी. मला दोनच पोर आहेत आणि पोरगी पण नाही.
द्या ए जा चिमू मग.
जा द्या मग एक पोरग होत.
तुम्हाला मग हाय ही हाय हो का ही आहे दोन आहे.
हम्म मला छकुली हाय आणि ताईला काय बी हाय मग आता
ही हिला छकुली आहे ही.
आणि ही नेते मला.
ही न्या ती राहते
ही जास्त झाले.
हिला सँडल घेते, ड्रेस घेते, काय पण खेळायला आणते.
शिल्लक शिल्लक. बरं न्या मग.
येते ना मग? येते.
अरे लगे पार्टी चेंज.
आणि मग मम्मी बरं नाही जायचं तुला तसली सायकल घेऊ आपण.
अरे ते
अरे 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 आता
हा
मग आता सायकल म्हणलं ना, मग सायकल म्हणलंय तर आता मग आता फिक्स झाला त्यांच्या संग जायचं.
लय स्वप्न दाखवले कडे.
जाती काय? अगं सायकलीमुळे मला सोडायला लागली तिथे तू का प्रेम बघून?
चला मग. कशी हसती.
माया लावून एवढं जवळ घेतलं, माया लावून एवढं जवळ घेतलं म्हणून तसं माया सगळीच लावते ती या.
सायकल बघून का प्रेम बघून? पण तिच्या मनात मी तर ह्यांना कधी बघितलं नाही.
पण ही नाही, हिला अजूनपर्यंत का नाही मी एवढं जवळ घेतलं, पण ती अशी पटकन कुणाला चिटकत पण नाही. काल एक ताई भेटायला आल्या होत्या.
हा व्हिडिओ बघितला का?
हां पण अजिबात त्यांना पण ओढूनच घेतली तिला आहे का नाही.
हा
पण ते एवढ्या फ्रेश नव्हत्या असं हिला बोलल्या त्या, असं बळच बोलल्या आणि बोलत होत्या ना, त्यामुळं ती जरा ही लाजत होती, म्हणजे त्या ताई पण लाजत
हा
आता ती निघाली माझ्या बरोबर, ती माझ्या बरोबरच येणार आता.
होत्या.
लगेच
हां आता मग तिला दप्तर ही ते आणलेलं आम्ही कॅन्सल का?
दप्तर घेते. हा मी घेते ना नवं दप्तर आहे का नाही ग?
मग आम्ही आणलेलं काय करायचं आता?
कॅन्सल.
तुम्ही देऊन टाका हिला द्या.
कावीला कावीला बसाय नाही की. मी घेऊन जाणार म्हणते, मग दप्तरी सगळं इकडनं घेऊन जाणार.
आणि हे आमचे नवीन कपडे पण मग आम्हाला देऊन टाक.
हा देऊन टाका ह्यांची, आपण नवी घेऊ. हा नको होय.
दे मग तुला गिफ्ट दिले ती ही
ह्या त्या ताईने त्या दिवशी दिलेला आहे का नाही होतो?
हा, गिफ्टमध्ये आलेला आहे.
गिफ्ट मध्ये आलं.
त्या बी लय रिक्वेस्ट करत होत्या, इंस्टाग्रामला लय मेसेज टाकलं होतं त्यांना. मग मेसेज टाकल्यावर मग दिला ॲड्रेस. पण वाटायचं नको घ्यायला, कसं लोक पण नावं ठेवत्यात, भिकाऱ्यावानी घेत्यात असं तसं.
नाही त्याला काय लोक काय पण म्हणतात हो.
त्या म्हणत्यात, त्या म्हणल्या मी हिचं सगळं शिक्षणाचं हे बघते प्रेमाने.
माणूस काय असं घेतं काय? माणूस मनापासून घेत असं माणसाला हा प्रेमाने घेतं माणूस.
हा
काय भिकारी त्यात काय हो भिकारी.
पण माणसं म्हणतात कमेंट करणार कोण कोणाला आवडत नाही तर ती म्हणणारच म्हणतातच.
माणसाला आवडतं म्हणून माणूस घेतं, त्यात काय उगाच कोणी काय पण त्या नाही लक्ष द्यायचं.
हम्म, नाही
आता तुम्ही कुठून आलाय?
रायगावून
रायवा गावावरून आलाय इथं? बापरे. फक्त
रायगावून दोन अडीच किलोमीटर ट्रॅक्टरवर होतं ती ती फटफट तसला ट्रॅक्टर बारका, त्याच्या आवाज पण येत नाही. त्यांनी फोन पण उचलला नाही. तिथनं आले म्हणलं त्या दिवशी एसटीची वाट बघून बघून तुम्ही गेलात निघून.
हा
मग मी तिथं आले आणि तिथनं मग त्यांना सांगितलं, त्यांची कपडे रानात घेऊन आले आणि मग तिथनं आले.
या एका दिवशी घरीच असतो आम्ही, नाही कुठं जात.
त्यांना म्हणलं की आता म्हणलं भावाळवणीत राहतात ती. त्यांनी तिथं गाडी उभा केली ती मला म्हणलं आता त्यांच्या त्यांना बघितली तर मला तर माघारी वळून बी बघेना माझ्याकडे,
एका दिवशी का
मग पार तुम्ही आमच्यासाठी काय <laughs> लवकर
पळतच सुटली.
तुम्ही बघितलं होतं मला तिथनं?
केलं
नाही आणि ती म्हणलं हो इकडं कोणतरी. मग मी ह्या ह्याला हिला बघितलं होतं, म्हणलं तिथंच आहेत. मग आले तिथनं आणि तिथनं आधी आम्ही बघून गेलतो आहो त्या झाडापासून.
हा ना, झाडापासून. नाही नाही, मी तुम्हाला तिकडून आत येताना बघितलं, तिथनं येताना बघितल्यावर तुम्ही हिरीकडे गेलेला बघितलं आणि मग इकडं मी म्हणलं आता ह्या आल्यात, म्हणलं हिरवी साडी ह्यांच्या अंगावर.
हा
तुम्ही नाहीचा मेसेज आला की मग मी उभा राहून मग हातच करणार होते. मग मी म्हणलं सोन्या ते आल्या तर ही म्हणली पण मला कुठं चालली ग? मी आणलं त्या ताई आल्या तर भेटायला म्हणलं.
मी म्हणलं ती तिथवर गेली. मी म्हणलं कुठं चालली ग ताई? आणि मला आपल्याला भेटायला कोणतरी आले. मी म्हणलं होय का? मग तिथे गेले, मग तुम्ही दिसले
मी तिथनं इथनंच मॅसेज टाकला आणि मग गाडीवर गेले. म्हणलं चला असता त्या स्टँडवरच म्हणलं शंभर टक्के असत्या नाही.
नाही फोन करायचा असतो की नंबर असल्यावर काय का?
फोनच लागला नाही अहो.
हा ती व्हिडिओ करत होते ही तर मला
तिथं आतमध्ये विहिरीत
आतमध्ये पण उतरून बघितलं विहिरीत मी, म्हणलं इथं असते नाही.
हिने काय करते व्हिडिओ करताना विमान मोडलं टाक कट करते.
विमान मोडला टाकते मग व्हिडिओ कट होतो म्हणून. तर चला की आपण चहाही पिऊ आता, इथलं झालं.
न गावाच्या बसा.
<laughs> हा ना, बर.
पाच मिनिटं त्यांनी पण दुखून आले असताना बस पाच मिनिटं गप्पा बिप्पा मार, मग निवांत आपण चहा पाणी करू.
तर बघा सोनीच्या व्हिडिओमध्ये एक ताई आपल्या बुंगीला भेटायला परत आलेल्या आहेत त्या. आणि ह्यांना का नाही काय आणलं ते तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओतच दाखवल मी.
हम्म
बुंगीला खायला आणलंय आहे का नाही, चपात्या चहा खाण्यासाठी.
हम्म बघ किती लाड चाललाय, बघ किती लाड चाललाय एवढ्या प्रेमाने बघ.
मला जायचंय आता, मला न्यायचंय हिला आहे का नाही?
हां जा.
येणार ना?
आम्ही म्हणतो बुंगे, आम्ही काय सांगतो माहिती आहे का, बुंगे हरवले. जर आम्हाला व्हिडिओमध्ये कोणी विचारलं का नाही बुंगे कुठे, तर म्हणतो हे तिथंच राहिले, सायर अर्चना परशा घेऊन गेले तिला.
का आर्चर प्रसादाला घेऊन गेली.
हां आरची आली, परशा घेऊन गेला म्हणते.
होय ग. तो का आडची आली अगं तू
माझी हिथं आरची हाय, परशा आहे तिकडे झाडाखाली.
ती म्हणली ना हा आडची आडची आला आणि परशी गेली.
मी म्हणलं त्यांना चला, ती म्हणलं नका मी बसतो इकडंच, तूच जा.
बर बस आता आम्ही
आरचीच्या त्या झाडाकडे गेलतो आरचीच्या तर बाय, आम्ही आता गप्पा मारतो थोडा ताईंसंग, चहा पाणी करतो आम्ही पण निघतो.
गप्पा मारतो म्हणा. हां, ताईला चहा पाणी करतो, मग आम्ही पण निघतो. अजून मंदिरात गेलो नाही आम्ही,
नाही गेला.
हम्म, थोडं फिरायचं की अजून.
नाही गेलं तिथं. फक्त थोडंसं लेकरांना वडापाव खाल्ला, हिनं आपलं नारळ हे फोडला.
हम्म नारळ बिरळ फोडला मी. तो पोर तो पोर मग आपलीच म्हणून तो खातवर तो कशाला येते.
आपलीच आहेत का? हां, हिंडते ते, हिंडू हिंडू दे मोकळ्या मनाने त्यांना, नाही काय पण ते.
बाटली भरून आणा गेली ती वाटतं ग, तो पडली.
हां, त्यांना पाणीच नाही. ह्यांना सांगितलं होतं मी पाणी आणायला घरचं, म्हणलं घरनं पाणी घेऊन या म्हणलं. इकाच्या पाण्यानं माझ्या घसा लगेच जाम होतं.
मला पण बाटली गावाना एक बाटली घे घेतली तेवढीच भरून आणली. आम्ही पण फिल्टरच पितो ना.
हां,
आम्ही पण फिल्टर्स पण आता फिरायला आल्यावर कुठलं बी प्यायचं, संपल्यावर काय करायचं.
हम्म.
आजारी पडते बघितलं नाही माहिती तिकडं महाबळेश्वरला
हम्म.
तुम्हाला तिथंच थंडी वाजून आलती काय हो?
तर बाय बाय बाय
लय आजारी पडली होती तिथं, मला उठाय सुद्धा येईना.
बाय.
हां बरं बाय म्हण.
तर बाय, आता आम्ही थोड्याशा गप्पा बिप्पा मारतो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
हं. मी एक फोटो घेते तुमचा जरा जवळ ये सोने.
भुंगी इकडं बघ.
भुंगीची पप्पी घेतो मी अजून काढते.
हम्म.